नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम Marathi YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर नगर परिषद हद्दीतील लाखानी पार्क परिसरात मोकाट कुत्र्यांनी धुमाकूळ घातलाय. नुकतीच सकाळी सकाळी कुत्र्यांच्या एका टोळीनं बकरीच्या एका लहान पिल्लावर हल्ला केला. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या परिसरातील घनकचरा व्यवस्थापन डेपो डम्पिंग ग्राउंडमध्ये मेलेली जनावरं उघड्यावर टाकली जातात, ज्यामुळं कुत्रे अधिक हिंस्र बनत आहेत. माणसांवर ताव मारून हे कुत्रे आता जनावरांवर आणि शाळकरी मुलांवरही हल्ला करत असल्याच्या अनेक घटना घडल्यात. स्थानिक नागरिक आणि माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार घनकचरा डेपोचं व्यवस्थापन योग्य प्रकारे केलं जात नाहीये. यामुळे संपूर्ण परिसरात कचरा आणि मेलेली जनावरं उघड्यावर पडलेली आहेत. या समस्येकडे नगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. विशेष म्हणजे पंधरा ऑगस्ट रोजी झालेल्या ध्वजारोहण कार्यक्रमादरम्यानही मोकाट जनावरांचा एक कळप विद्यार्थ्यांच्या अंगावर धावून गेला होता. सुदैवानं यात कुणी जखमी झालं नाही. मात्र ही घटना मुख्याधिकारी आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या डोळ्यासमोर घडली, तरीही आतापर्यंत प्रशासनानं कोणतीही ठोस पावलं उचलली नाही, ज्यामुळे या नवापूरला कोणी वाली आहे की नाही अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. या वाढत्या समस्येवर नगरपरिषद कधी उपाययोजना करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
नमस्कार. सध्या मागील काही महिन्यापासून नवापूर शहरातील नागरिक मुकाट ढोरे, पिसाळलेले कुत्रे यांच्या त्रासापासून हैराण तर होतेच, परंतु या निर्लज्ज आणि दिट्ट पालिका प्रशासनाला जनतेच्या जीवाशी खेळण्याची जशी परवानगी भेटलेली आहे असं सध्या तरी वाटत आहे. मागील आठवड्यात स्वातंत्र्य दिनाच्या परेड दरम्यान ढोर आणि कुत्र्यांनी परेडमध्ये असलेल्या मुलांना रिसर्च पडवलं होतं. सुदैवाने काही जीवितहानी झाली नव्हती. आत्ता मागील एक दोन दिवसात पिसाळलेले कुत्रे हिंसक स्वरूपात आलेले आहे. काही नागरिकांना, काही मुकाट जनावरांना त्यांनी जखमीही केलेलं आहे. परंतु मुख्याधिकारी साहेबांनी ज्या पद्धतीने शांतता कमिटीची बैठकीत सांगितलं होतं की आम्ही लवकरच या कुत्र्यांच्या, गुराढोरांचा बंदोबस्त करत आहोत, पण सध्या परिस्थितीत असं काही दिसत नाही आहे. आत्ता सात दिवसाने गणेश उत्सव नवापूर शहरात जल्लोषाने साजरा होणार आहे. रात्र बेरात्र ना भाविक बाप्पांच्या दर्शनासाठी रस्त्यावरती निघतात, त्यावेळेस अनुचित प्रकार व्हायला नको म्हणून लवकरात लवकर पालिका प्रशासनाने या गुराढोरांच्या, पिसाळलेल्या कुत्र्यांचा बंदोबस्त करायला लागेल. अन्यथा नवापूर शहराच्या नागरिकांना स्वतःच्या जीवाची रक्षा करता पालिकाच्या विरोधात रस्त्यावरती उतरावं लागेल.
नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.